नमस्कार मित्रांनो, आज आहे ख्रिस्तियानो रोनाल्डो यांचा वाढदिवस. जगप्रसिद्ध फुटबॉलपटू. आज पाच फेब्रुवारी. आपण जगातील सर्वात महान फुटबॉल पै फुटबॉलपटूपैकी एक अशा रोनाल्डो यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. ख्रिस्तियानो रोनाल्डो एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये पोर्तुगालच्या मोदेरा बेटावर जन्मलेल्या यांचा प्रवास हा उल्लेखनीय आहे. एका छोट्याशा बेटावरून जागतिक प्रसिद्धीपर्यंत पोचलेले, मेहनत आणि जिद्दीची उत्तम नमुना असलेले ख्रिस्तोफर रोनाल्डो हे महान फुटबॉलपटू आहेत. रोनाल्डो यांचा प्रवास हा अद्वितीय समर्पण, कठोर परिश्रम आणि जिंकण्याच्या अपार इच्छाशक्तीचा आदर्श आहे. स्पोर्टिंग सीपीपासून सुरू झालेल्या त्यांच्या कारकिर्दीने मँचेस्टर युनायटेड, रिअल माद्रिद, युनिव्ह युव्हेंटस आणि सध्या अल नासार या संघामध्ये त्यांनी आपली अमीट छाप सोडली आहे. त्यांच्या पोर्तुगाल राष्ट्रीय संघासाठी दिलेल्या योगदानाने तर त्याला फुटबॉलच्या फुटबॉलच्या इतिहासातील सर्वाधिक आंतरराष्ट्रीय गोल करणारा खेळाडू बनवले आहे. रोनाल्डो यांनी अनेक विक्रम प्रस्थापित केले आहेत. त्यापैकी काही महत्त्वाचे खालीलप्रमाणे. यू एफ ए चॅम्पियन लीगमधील सर्वाधिक गोल करण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. आंतरराष्ट्रीय सामन्यात सर्वाधिक गोल करणारा पुरुष खेळाडू, पाच वेळा बॅलन डी ऑर जिंकण्याचा बहुमान, इंग्लंड, स्पेन व इटलीमधील लिंग लीग ट्रॉफी जिंकण्याची मोठी कामगिरी. विविध देशामध्ये आणि वेगवेगळ्या लीगमध्ये स्वतःला सिद्ध करून तो अजूनही चाळीसाव्या वर्षीही टॉप स्तरावर खेळतोय, हीच त्याची महानता आहे. फुटबॉल व्यतिरिक्त रोनाल्डो लाखो लोकांसाठी एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. त्याची फिटनेससाठीची जिद्द, समाजसेवा आणि कठीण प्रसंगातही न हार मानणारा स्वभाव यामुळं तो जगभरातील युवा खेळाडूंसाठी आदर्श आहे. अनेकदा टीका आणि अडचणींचा सामना करूनही तो पुन्हा अधिक ताकदीने उभा राहिला, हेच त्याच्या यशाचे खरे गमक आहे. आज रोनाल्डोचा चाळीसावा वाढदिवसानिमित्त त्याला पुढील वाटचालीसाठी भरपूर यश, उत्तम आरोग्य आणि आनंद मिळावा हीच प्रार्थना. तो फक्त खेळाडू नाही, तो एक दंतकथा आहे जी फुटबॉलच्या इतिहासात कायमस्वरूपी कोरली जाते. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ख्रिस्तियानो रोनाल्डो.